स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आज आपण लोकांच्या चेहऱ्यामध्ये बदललेला हावभाव, आलेल्या शेतकऱ्याला मिळालेलं पाणी, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तर एक मनस्वी आनंद होतो की आज आपण या मतदारसंघामध्ये हा जो लढा उभा केला, ज्या शेतकऱ्यांनी लढा उभा केला, कृती समितीने लढा उभा केला, लोखंडे साहेबांनी लढा उभा केला, आज या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश मिळून आज हे पाणी खालपर्यंत पोहोचलं आणि आज या पाण्याचा वापर करत असताना जवळपास खाजगी धरण सारखं आहे. संगमनेरमध्ये आजही एकही चारी करायला कोणी जेसीबी देत नाही. फ्लेक्स बोर्ड लावायला पूर्ण खर्च आहे. मी मागच्या आवर्तनाला गेलो तर शेजारच्या मतदारसंघाच्या आमदारांचा एक हात वरती होता जलनायक म्हणून. आज गेलो दुसऱ्या आवर्तनाला दोन्ही हात वरती करून फोटो लावलाय त्यांनी. आता तिसऱ्या आवर्तनामध्ये काय वरती करतील मला माहिती नाही, कारण की शेवटी आवर्तनाच्या हिशोबाने जर गोष्टी होणार असतील तर तिसऱ्या आवर्तनाची आपल्याला फ्लेक्स बोर्डकडे वाट पाहावं लागेल. पण माणूस धरणामध्ये जाऊन जलपूजन करतो पण चारी खांद्याला एक जेसीबी देऊ शकत नाही. हीच परिस्थिती शेजारची आहे. आणि हे सगळे जे काही आज भासवायचा प्रयत्न करतायत यांना मी उत्तर देण्यापेक्षा एक गोष्ट आवर्जून सांगतो की मागच्या दोन हजार एकोणावीसचा जो निकाल होता त्यापेक्षा एक मत का जास्त मताधिक्य sujay vikhe या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळवून देणार, साहेबांना मिळवून देणार. आणि परत एकदा महाराष्ट्रामध्ये आपण माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेबांचं नाव, त्यांचं काम आणि त्या कामाच्या मोबदल्यामध्ये मिळालेलं मतदान हे आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण एकत्रित मिळून चांगलं काम करतील. आपले व्यक्तिगत हेवे दावे, आपलं व्यक्तिगत संघर्ष हा बाजूला ठेवून आपल्याला सगळ्यांना मिळून चांगलं काम केलं पाहिजे, एवढाच विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांच्या मनापासून आभार. आता मला फक्त एकच विषयाचा प्रश्न सोडवायचा राहिला आहे, किंबहुना त्याचं वर्क ऑर्डर राहिली आहे ती आपल्या गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणाची. अनेक वर्षाचा संघर्ष त्याला पण राहिला. सरकार आलं, सरकार येऊन तीन वर्ष अडीच वर्ष फक्त आपल्याला मिळाले, पण त्या अडीच वर्षामध्ये एकशे एक्क्याण्णव कोटीची निविदा प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पुढच्या दहा दिवसामध्ये जर झाली तर एकशे एक्क्याण्णव कोटीमध्ये आज आपला पाट इतका रुंद होईल की साईगंगा पण तेवढ्याच ताकदीने चालेल आणि गणेश परिसर असेल, प्रवरा परिसर असेल, निळवंड्या भागातला हा परिसर असेल, या तिन्ही भागात सुजलाम सुफलाम झालं तर शेवटी ऊस घेऊन जाणारा कोण राहणार आहे आणि त्यांचे लोक तिकडे घालतील. त्यामुळे काही हरकत नाही. आपल्याला कुठला वादविवाद करायचा नाही, आपल्याला राजकारण करायचं नाही. भविष्य कालावधीमध्ये तुम्ही पाहाल की जेवढे लोक तुम्हाला इथं येऊन आज दिसतात भाषण करताना ऊसावर न्याय देण्याच्या भूमिकेवर, हे परत पाच वर्ष तुम्हाला दिसणार नाही. आम्हीच आहोत जे वर्षानुवर्ष तुम्हाला दिसतात, महिन्यान महिन्या तुमच्यामध्ये आम्ही असतो. कारण की